ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
सारी चिंता करे समर्पित देंगे, म्हणजे sadhguru स्वप्नात येऊन दृष्टांत देतात असं म्हणत नाही, पण त्या स्वप्नांची अर्थ काय लावायचे? आणि काही जण म्हणतात की मी भक्ती करतो, मी वाचन करतो, मला प्रश्न पडतात, पण कधी माझ्या स्वप्नात का नाही येत दादाजी?
स्वप्नात न येणं किंवा न येणं हे त्यांचं आहे, आणि स्वप्नात येण्यावर काय होतं ते तुम्हाला कळेल. इतक्या लवकर अपेक्षा करू नका की त्याने बाहेरचं जग सोडून परत तुमच्या स्वप्नात येतील. येतील तेवढी येतील, पण ते तुमच्याजवळ आहेत एवढं लक्षात ठेवा.
नमः दादाजी, मेरा नाम राहुल जैन। दादाजी, सवाल ये था कि जब दादाजी सपने में आते हैं, adaneshwar dadaji, और कभी आप भी सपने में आते हैं, तो दादाजी ये मेरी कल्पना है या आप गाइडेंस दे रहे हैं?
बरं बरं, मग जाऊ दे पुढं. पण आपण काय काय नाही बस पुढं.
दादाजी इसका जवाब दीजिए दादाजी।
नाही माझं माहिती आहे बाबा, मला काय बघ पुढं काय कोणी येत असेल चालेल पुढं.
दादाजी, sadguru भक्ती म्हणजे आपण म्हणतात की आपण असं म्हणतो की इन जनरल की ज्याच्या घरात sadguru भक्ती नाही त्या घरचं पाणी देखील पिऊ नये, त्याच्या घरचं पाणी देखील पिऊ नये किंवा अन्न देखील घेऊ नये.
ते काय चला हे थोडक्यात ते काय नाही नाही हे असं हे इतकं म्हणजे हे फार स्ट्रिक्ट झालं, याच्यामुळे आपल्याच धर्म बुडाला.
तर जेव्हा आपण लग्न होऊन दुसरीकडे जातो,
काय नाही, पण तुम्ही एक मुसलमानाकडे जायचं की ख्रिश्चनाकडे जायचं. आम्ही तिथे मी काल मुद्दामून पिंटूकडे गेलो होतो की पिंटूची मुलगी मला दररोज बोलत होती याच्यामुळे, कारण तिचं पिंटूच्या मुलीचं ऑपरेशन झालं होतं आणि संबंध आतडं बाहेर काढून ठेवलं होतं. केवळ सद्गुरूच्यामुळे ते व्यवस्थित झालं. आणि मी तिच्याकडे गेलो, कारण मी कोणाकडे जात नाही तर नाही गेलो, तिनं हेच मानलं म्हणून मी काल गेलो होतो. त्यामुळे हे या ख्रिश्चनाकडनं झालं, मुसलमानाकडनं, हे सगळं खोटं आहे. माणसाबरोबर वागणं, माणसाबरोबर वागणं एवढं सगळं हे सगळं खोटं आहे. हे काय हे पूर्वीचे रूल्स खोटं आहेत, ते माणसाबरोबर वागा
माणसाने माणसासारखं वागा.
बस.
दादाजी, आता काही अनामप्रेमबद्दल आपण सांगावं की अनामप्रेम हे नक्की काय आहे?
आता काय आहे या अनामपुरीमध्ये मला विचारलं, मी सांगत नाही पण बोलतो.
की आपण जे करतो ना, आपण जे sadguru भक्ती करतो, काय करतो, पण लोकांना काय सांगणार, लोकांना हे प्रत्यक्ष दिसणार कसं? म्हणून मी लोकांना सांगितलं की बाबा 9 ऑगस्टला बसमध्ये जा, बसमध्ये नाही बस डेपोट जा आणि तिथं वाचायला भेटा वाहकच्या, हे तुमच्यावर प्रेम करतात. हे नको का की आपण भक्ती करतो पण दुसऱ्यापेक्षा आपला कमी आहे. आपण ही भक्ती करतो की या जगात राहतो, दुसरी माणसं आहेत त्यांच्यावर प्रेम करायला पाहिजे. म्हणून तर ते बसचं झालं, पोस्टाचं झालं. पोस्टात देखील बिचारे आपल्यासाठी काम करत, त्या पोस्टमॅनशी कधी आपण बोलत नाही काय नाही, पोस्टात जा. आता ते पोस्टमॅन तुमची वाट बघतायत. नर्सिस, खरोखर नर्सिस म्हणजे आपली आई नाही का? आपण जन्मताना तीच आपल्याला बाहेर काढते आणि मरते तीच आपल्याला, तिच्याकडे जायला नको का? कधी बघतो का आपण तिचं बोलताना कधी कॉमेंट्स घाणेरड्या करतो? म्हणून तुम्हाला हे आम्ही अनामप्रेमचे कार्यक्रम सांगितले की केवळ अनामचे कार्यक्रम म्हणजे पुस्तकी नाहीत, तुमचं प्रेम वाटत जावं, प्रेम शिंपीत जावं. आता प्रेमाला नाव काय द्यायचं म्हणून अनाम प्रेम, म्हणजे ह्या प्रेमाला नावच नाही आहे. आणि इथं आम्ही तो रजिस्टरही केलं नाही, कारण काय मुंबईची इतकी बोरिवलीच्या अनामप्रेम आणि मुंबईत तिथली चर्चगेटची अनामप्रेम वेगळे असतील, म्हणून आम्ही ते ट्रस्ट डीड पैसे या भानगडीच नाही. तुमच्या मनात एक चांगली आयडिया आली, ऑल राईट, एकत्र करा. आणि ते एकत्र केली की तुम्ही दादांचे भक्त हे वेगळेच आहेत. दादांचे भक्त तिथे जाईल. आता आज तुम्हाला काय सांगतो, अरे तुम्ही आणि म्हणजे बसचे लोक वाहक चालक तुमच्याबद्दल काय बोलतात, रडतात रडतात ते. इथलेच मुंबईचे नाहीत, सावंतवाडी कुठले अरे आले नाहीत. नर्सिस तुमची वाट बघत असतात. ह्या देशात असं कधी गौण झाले का? हे तुम्ही करताय असं मला वाटतं. दुसरं आणखी कितीतरी असे कार्यक्रम आहेत आणि मग त्या कार्यक्रमात नाव काय द्यायचं, नाव केलं मग चॅरिटी कमिशनरकडे जा, पैशाचा हिशोब ठेवा. आम्ही त्याला सांगितलं आम्ही पैशाचा आमच्याकडे हिशोब नाही, काही नाही, आमच्या मनात आयडिया आली आम्ही एकत्र करतो, पैसे आपल्या आपोआप होतात. ह्याला तुमचं काय म्हणणं हो बाई?
होय दादाजी.
दुसरं काय आणखी काय सांगायचं?
दादाजी ॲज अ भक्ती म्हणून त्याला कशा पद्धतीने बघावं. आणि तसंच त्याप्रमाणे अजून एका मुलाने विचारलं आहे की दादाजी हे जे कार्यक्रम तुम्ही दिलेले आहे, रिक्षा चालकांना भेटा, रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना किंवा नर्सेसना भेटा, तर दरवेळेला आपण जातो तेव्हा त्यांची रिॲक्शन ती उत्स्फूर्त असते की म्हणजे ते खुश होतात खूप. पण आजकाल काय झालं आहे की गेले 15-20 वर्ष झाले हे सगळे कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे कधीकधी आमच्याकडनं मॅकॅनिकली सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे आम्ही घरातून निघतो स्तोत्र वाचून आणि मग जातो आणि मग फूल आणि हे देतो, पण त्याच्यात तेव्हा आम्हाला असं वाटतं की आमचा हृदयातला भाव थोडा कमी पडतो आहे, मग तेव्हा आम्ही काय करायला पाहिजे?
काय नाही तो भाव, अहो तुमच्यातला भाव कमी नाही. तुम्ही ज्या नर्सेसकडे जाता त्या नर्सेसच्या डोळ्यात ज्यावेळी पाणी येतं त्यावेळी बघा, बसवाले ज्यावेळी तुमच्याबद्दल बोलतात त्यावेळी बघा काय तुम्ही काय करतायत सांगा. हॉस्पिटलमध्ये जाताय, हॉस्पिटलमध्ये एका गरीब याला भेटताय, त्याला कोणी काय म्हणतो तुमच्याबद्दल बोलतो ते बघा पाठीमागून सांगा. असे तुमचे कार्यक्रम आहेत, किती कार्यक्रम करतात तुम्ही, छान छान कार्यक्रम करता. आणखी काय काय सांगा तुम्ही.
दादाजी, एखाद्या परदेशी व्यक्तीला अडाणेश्वराबद्दल सांगायचं असेल तर ते कसे समजावे? आपण जसं म्हणतो लॉर्ड ऑफ ऑल लॉर्ड्स किंवा sadguru एक आहे, त्याला कोणतेही नाव नाही, याबद्दल मार्गदर्शन करावे.
लॉर्ड ऑफ the ignorant, कळलं का? हे बाळा, Lord of the ignorant, Lord of the ignorant करा सुरुवात तुम्ही. का माहिती आहे का adaneshwar आपण काय म्हणतो? कारण लोकांनी देव म्हणजे शंकर, शिव असे बरेच झालेले आहेत. adaneshwar पृथ्वीवर एकच नाव आहे आणि लोकांनी कोणी आपल्या मुलाचं नाव adaneshwar ठेवत नाही. तर पृथ्वीवर adaneshwar नाव त्यांनाच जातात आणि ते येतात. तर ते शंकर म्हटलं की भरपूर शंकर आहेत, शिव भरपूर आहेत, पांडुरंग भरपूर आहेत, एक शंकर, एक adaneshwar, आणि त्याला आपण लॉर्ड ऑफ the ignorant म्हणतो. आणि कम्स. आणि हे तुम्ही जेवढं adaneshwar नाव करता त्यांच्याबरोबर येतात, ते तुमच्याबरोबर 24 तास असतात बरोबर. सांगा आणखी
एक प्रश्न असा आला आहे व्हॉट्सॲप ऑनलाईन. आजूबाजूला वावरताना आपल्याला अनेक चांगल्या वाईट व्यक्ती भेटतात आणि आपल्या भक्तिमार्गावर किंवा सद्गुरूंवर त्यांची श्रद्धा होते, मग आपण त्यांना कुठल्या प्रकारे मार्गदर्शन करायला हवं, म्हणजे आम्ही मुलांनी असं.
काय ते त्यांना काय
त्या म्हणतायत की आजूबाजूला आपल्याला बरेच व्यक्ती भेटतात किंवा चांगले वाईट असतात, पण त्यांना आपण जेव्हा अनामप्रेमबद्दल आपल्या सद्गुरूंबद्दल सांगतो तर त्यांचीही थोडीफार श्रद्धा आपल्या भक्तीवरती सुरू होते. तर आपण त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करावं की आम्ही त्यांना काय सांगावं?
नाही, त्यांनी मागितलं तर मग त्याने सद्गुरूंच्या भक्त कुठे पौर्णिमेला वगैरे सगळ्या लोकांच्यामुळे तिथं कोणते अधिकारी असतील त्यांना द्यावं, तो द्यावं, त्यांना सांगावं ते बघा मार्ग फॉलो बघा, असं असं आहे, आम्ही असं करतो, तुम्ही करा.
नामस्मरण सांगावं का? मग त्यांना पौर्णिमेला बोलवायचं असं.
हां, पब्लिक म्हणजे त्या दिवशी सगळे लोक असतात, कोणतरी तिथे मुख्य असतो, त्या मुख्याचा मार्फत द्यायचा. सांगा.
दादाजी, ह्याच संदर्भात अजून एक आहे की जेव्हा आपण हे सगळे कार्यक्रम करतो, अनाम प्रेमचे जे काही असतात, प्रेम शिंपीत जा ह्या भावनेने केलेले कार्यक्रम, तर तेव्हा मुलांना किंवा मग इतर जणांना पण असं वाटते की कार्यक्रम म्हणजेच सगळं काही, तर हे असं आहे का?
नाही काय ते
कार्यक्रम म्हणजेच सर्व काही का?
नाही नाही, कार्यक्रम म्हणजे काय, तुम्हाला दाखवायला, तुम्ही जे करता ते लोकांनी करू देत. आणि तुम्हाला आपोआप कळतं की बाकीच्या लोकांपेक्षा आपण मोठे आहोत. त्या नर्सकडे तुम्ही गेला, त्या नर्सला वाटते कोणी आपल्याकडे आले नाही आणि ही मुलं येतात, कदाचित त्या मुलाला तिनंच काढलं असेल किंवा कोण असं आहे.
पण त्या कार्यक्रमाला सद्गुरूंच्या भक्तीची जोड हवी ना, ते समर्पित.
हां, sadhguru ते कार्यक्रम सद्गुरूमूर्ती जे करतो त्यालाच होतात, ते तोच करू शकतो, बाकी जमत नाही.
अच्छा. आणि मग दादाजी कधी कधी काय होतं की काही जणं म्हणजे आता जसं तिने विचारलं की बाहेरच्या लोकांना भक्तीबद्दल आवडते, पण सद्गुरूंचं स्तोत्र काही म्हणजे नामस्मरण किंवा भक्ती करणं हे नको हवं असते, पण ते प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला येऊन मदत करत असतात.
कळ हां हां,
मग तसं म्हणजे
ती आता त्यांची सगळीची इच्छा. नर्सेसने विचारलं किंवा तुम्ही इतके चांगले कसे का काय, तर तिला स्तोत्र द्यायचं.
आता दादाजी बहुतांशी सगळे प्रश्न विचारून झालेले आहेत. आता जेवढे काही उपस्थित आहेत किंवा ऑनलाईनवरचे पण प्रश्न आपण सतत घेतच आहोत, तर आता जी मुलं आहेत त्यांना जे काही सांगायचं असेल, विचारायचं असेल तर विचारू शकतात.
त्यांना सांगायचं एकच sadguru स्तोत्र वाचायचं सकाळी सकाळी जरा लवकर उठायचं, कारण 8:30 9:30 वाजायला मी काही सांगू शकणार नाही. सकाळी स्तोत्र वाचायचं, आई वडिलांच्या पाया पडायचं.
मग दादाजी मी असं म्हणू का की जे मुलं आता हे जे आत्ताचं जनरेशन आहे तर ते जास्त करून रात्रीच आपली कामं करत असतात, तर मग जेव्हा त्यांची सकाळ होते, म्हणजे भले ती 8 वाजता असतो, 10 वाजता असतो, 11 वाजता असतो, तर मग दादाजी <laughs>
सकाळ त्यांची नाही, सकाळ परमेश्वराची, दादाजींची सकाळ दादाची.
हो, पण त्यांच्या दृष्टिकोनातून ती सकाळ ना, ते उठले
नाही नाही, ती सकाळ मग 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 काय आपण मग ते काय वाटेल दादाजी म्हणजे दुसरे कोणती दुसरा मनुष्य, हा मनुष्य हा दादाजी आहे, करायची परवा चालेल त्याला. मग
मग त्यांनी मग त्यावेळेलाच तो म्हणजे उठलं की
त्याने मग ते काय ते मग हा मनुष्य दादाजीचा आहे असं म्हणून त्याचा नमस्कार करायचा, झालं.
नाही दादाजी नाही.
काही नाही. सांगितल्यावर सकाळी उठल्यावर पहिल्या दिवसाला सुरुवात म्हणजे दादाजीचं स्तोत्र.
आई वडिलांना नमस्कार करून दादाजींना सोडतो. आणि मग काय ते जरा लवकर उठ की रे, इथं 8:30 वाजता उठणारे लोक सगळे.
लवकर उठ. दादाजी मी काय म्हटलं की 8, 10, 11 इथपर्यंत मी गेलेली आहे, नुसतं 8:30 नाही. पण दादाजी त्यांचं, पण दादाजी
आणि मग अरे हेच लोक याच्यातले म्हणतात आम्ही रात्री अडीचची ही करावी का ताजूत मुसलमानांची. आमचं मग मुसलमानांची करायला हरकत, मुसलमानांची नाही तरी सगळ्यांचीच. आपल्याकडे देखील रात्री असे होतं ब्राह्ममुहूर्तावर करावं, पण हे अडीचला ह्या पोराला जमणार नाही, सकाळी उठून सकाळी करावी.
ब्रह्ममुहूर्त. मग दादाजी त्यांनी उठल्यावरती लगेच स्तोत्र वाचन केलं तर चालेल का?
चल उठल्यावर लगेच फक्त हातपाय धुवायचे आणि करायचे, आई वडिलांना नमस्कार करायचं आणि नंतर आंघोळ नंतर सगळं.
आता हे मी दादाजी मुलांच्या काय प्रोटेक्शनसाठी बोलल्यासारखं झालेलं आहे की ते जेव्हा उठतील तेव्हा त्यांची सकाळ आणि मग तेव्हा त्यांनी वाचलं तर चालेल का, असा तो प्रश्न झाला.
हां,
पण दादाजींचं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी उठा आणि वाचा.
हेच चूक आहे.
सकाळ म्हणजे परमेश्वरांनी दिलेली इंडियन टाईम प्रमाणची सकाळ. म्हणजे तुम्ही इंडियात राहतात आहे म्हणून, पण जे ज्या देशात कंट्रीजमध्ये बसलेले आहेत तेव्हा जिथे तेव्हा त्यांची सकाळ होते, म्हणजे मॉर्निंग टाईमिंग असतो परमेश्वरांनी दिलेला, त्या मॉर्निंग टाईममध्ये उठा आणि वाचन करा.
माझं काय म्हणणं, दिवसाची सुरुवात सर्वजण रात्री झोपताना सर्वजण फक्त फोटो नमस्कार करायचा. आज तुझे बाबा दिवस झालं, माझ्यातनं काही चूक असेल ती क्षमा कर, बस.
Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.